नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात News 24 Maharashtra. Shiv Sena जिल्हा प्रमुख रावसाहेब नाना खेवरे यांच्या संदर्भात आताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब नाना खेवरे यांच्यावर संगमनेरमधील शहर प्रमुख अमर कतारे, अस्लम शेख यांनी सोशल मीडियावर raosaheb khevare काम करीत नाहीत, जिल्हाप्रमुख पदावरून त्यांना हटवा अशा विविध बदनामीच्या पोस्ट व्हायरल केलेल्या आहेत. त्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना newasa तालुक्यातून त्या घटनेचा निषेध व्यक्त होत आहे. त्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख मच्छिंद्र म्हस्के पाटील यांनी या घटनेचा खडे बोल शब्दात निषेध व्यक्त केलेला असून ते म्हणाले की तालुक्यातील शिवसेना रावसाहेब नाना खेवरे यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभी असून गेली 15 वर्षापासून सर्वसामान्य गोरगरीब वंचित घटकांचे काम नाना करीत आलेले आहेत. तसेच उपतालुका प्रमुख रामानंद मुंगसे व ज्येष्ठ शिवसैनिक मालोजीराव गटकळ यांनी आपल्या प्रखर भावना व्यक्त केलेल्या आहेत. मीडियाच्या माध्यमातून त्या भावना आपण सविस्तर पाहूयात. अशा आक्षेपार्ह वक्तव्यामुळे newasa तालुक्यात शिवसेनेतून नाराजी व्यक्त होत आहे. तर पाहूयात सविस्तर.
जय महाराष्ट्र. मी मच्छिंद्र सूर्यभान म्हस्के, तालुका प्रमुख newasa. मी या प्रेसच्या माध्यमातून असं जाहीर करतो की आपले जिल्हाप्रमुख अहिल्यानगरचे आदरणीय रावसाहेब पाटील खेवरे यांच्यावर काही आक्षेपार्ह फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून संगमनेरचे शहर प्रमुख अमर कतारिया आणि कोपरगावचे अस्लम शेख यांनी एक जे चुकीच्या पद्धतीनं त्यांच्यावर जे आरोप केलेले आहेत ते आरोप पहिल्यांदा मी त्यांचा जाहीर निषेध करतो की मी शिवसैनिक बंधूंनो, पक्ष अतिशय अडचणीच्या काळात असताना अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय raosaheb khevare Patil यांनी लोकसभेला अतिशय चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपले खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि एक चांगलं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये raosaheb khevare Patil यांच्या रूपानं आहे. आपण जे आरोप केलेत ते निश्चित स्वरूपानं आपल्याला जर आरोपच त्यांच्याबद्दल करायचे असेल तर आपले शिवसेनेमध्ये आदरणीय संपर्क प्रमुख आमदार सुनीलजी शिंदे साहेब आहेत, सहसंपर्क प्रमुख आहेत, त्यांच्याकडे आपण ती तक्रार काय पाहिजे ती करायला पाहिजे. परंतु आज पक्ष अडचणीच्या काळात असताना आपण कुणाची तरी सुपारी घेऊन कुणाच्या तरी सांगण्यावरून आज संघटनेला खिळखिळं करायचं काम आपल्या मनामध्ये दिसतंय. कारण शिवसैनिक बांधवांनो, आता एक महिना दोन महिन्यामध्ये जिल्हा परिषद नगरपंचायतच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये निश्चित स्वरूपानं आपल्या या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रावसाहेब पाटील खेवरे यांचं काम चांगलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला निवडणुका करायच्यात. आणि आपण जर ह्या अडचणीच्या पिरियडला आपल्या नेत्यावर चुकीचे ॲलिगेशन जर करणार असाल आणि आपला पक्ष आपणच जर चुकीच्या पद्धतीनं लोकांसमोर मांडणार असाल तर निश्चित स्वरूपानं आपल्या मनात काहीतरी काळाबेर आहे, काहीतरी संघटनेच्या पदाची ईर्ष्या आपल्या मनामध्ये आहे, परंतु ती संघटनेच्या पदाची ईर्ष्या असे आरोप करून पूर्ण होणार नाही. आपण संघटनेमध्ये चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करून आपला एक स्वतंत्र ठसा उमटवला पाहिजे. तसं जर विचार केला तर आपण शहर प्रमुख आहेत, संगमनेरचे आहात, कोपरगावचे आहात, आपल्या माध्यमातून आपण किती आंदोलनं केली, संघटनेसाठी आपण काय केलं हे सगळ्याच जिल्ह्यातल्या लोकांना कल्पना आहे, पदाधिकाऱ्यांना कल्पना आहे. आणि म्हणून माझी या प्रेसच्या माध्यमातून newasa तालुका शिवसेना आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचं जे काम पाहणारे जिल्हा प्रमुख आहेत रावसाहेब पाटील खेवरे स्वरूपानं चांगलं काम करतात. पदाधिकाऱ्यांना ताकद देण्याचं काम, संघटना वाढवण्याचं काम आदरणीय या 15 वर्षामध्ये मी रावसाहेब पाटील खेवरे इतकं जवळून कुठलाही जिल्हा प्रमुख बघितलेला नाही. आणि म्हणून या प्रेसच्या माध्यमातून आमचा newasa तालुका आदरणीय रावसाहेब पाटील खेवरे यांच्या पाठीशी खंबीर आहे. निश्चित आदरणीय उद्धवजी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आणि येणाऱ्या नगरपंचायतच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आदरणीय रावसाहेब पाटील खेवरे यांच्याच नेतृत्वाखाली व्हावा अशी आमची तमाम शिवसैनिकांची या ठिकाणी इच्छा आहे. एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी newasa तालुका उपप्रमुख रामानंद मुंगशे. आगर जिल्ह्यामध्ये संगमनेर आणि कोपरगावचे शहर प्रमुख असतील, त्यांनी ते अमर कतारी आणि दुसरे कोपरगावचे अस्लाम शेख यांनी जे आपले जे अहिल्यानगर जिल्ह्याचे उत्तरचे जिल्हाप्रमुख रावसाहेब नाना खेवरे यांच्याविरुद्ध जे षडयंत्र रचलं आहे त्याबद्दल त्यांनी हे कुठलंही वातावरण पक्षाचं गढूळ करण्याचं काम करू नये. रावसाहेब नाना खेवरे यांचं काम तसं बघितलं तर 15 वर्षापासून आम्ही जाणतो आणि आज या उद्धव बाळासाहेब ठाकरे या सेनेमध्ये रावसाहेब नानांचं काम खरंच एक वाखाण्याजोगं आहे. या कामाबद्दल निश्चितच आपल्या गेल्या मागच्या टर्ममध्ये आपले दुधाचं जे आंदोलन केलं होतं याला भगवती कोलारला, त्यावेळेस आपले राधाकृष्ण विखे यांच्या गांभीर्य लक्षात घेऊन त्यावेळेस शेतकऱ्यांच्या दुधासाठी 2 रुपये भाव वाढून दिला आणि तो जो फायदा झाला तो रावसाहेब नाना खेवरे यांच्यामुळे झालं. असल्या प्रकारचे आंदोलन करीत असताना रावसाहेब नाना खेवरे यांनी अहिल्यानगरमध्ये वेळोवेळी सर्व म्हणजे विभागातल्या किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये एक आंदोलनाचा धडाका उठवला होता आणि या आंदोलनाच्या माध्यमातून निश्चितच सर्व शिवसैनिकाबरोबर सर्व शेतकरी बांधवांचा आणि व्यापारी बांधवांचा निश्चितच फायदा होत राहिलेला आहे. अशा या खमक्या नेतृत्वाला आम्ही 15 वर्षापासून ओळखतो आणि हे असलं नेतृत्व इथून पुढेही आम्हाला पाहिजे. असले जिल्हाप्रमुख भेटणे म्हणजे खूप आम्ही आमचं भाग्य समजतो आणि निश्चित यापुढे आम्ही आमचं नेतृत्व म्हणून आमचे रावसाहेब नाना खेवरे यांनाच मानतो. त्यांच्याविषयी कुठलाही गैरप्रकार कोणीही म्हणजे खपवून घेणार नाही आणि कोणीही तसल्या प्रकारचा प्रयत्नही करू नये, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मालोजीराव रंगनाथ गटकळ, तेरकुडगाव, तालुका newasa. मी एकनिष्ठ शिवसैनिक, जवळजवळ 70चा शिवसैनिक आहे मी. आणि आज मला असं ऐकायला आलं आमच्या मतदारसंघामध्ये का काही जे धनिष्ठ हे गदाळ लोक आहेत, हे आता शिवसेनेवर आरोप करून राहिले. यांना ज्यांना शिवसेना माहीत नाही, शिवसेना आम्ही 35 वर्षापासून शिवसेनेचं काम करतो. रावसाहेब खेवरेच्या अगोदर ते मी जिल्हा प्रमुख पाहिलेत. आणि हे लोक पदाकरता असं चालत नाही आमच्या शिवसेनेमध्ये. शिवसेनेमध्ये काम करून दाखवावं लागतं आणि अधिकारी लोक, मोठे वरले लोक काम पाहिल्यानंतर आपोआप पदं देतात. असे भांडून आणि कोणावर चिखलफेक करून पदं मिळत नाहीत. आणि raosaheb khevare हा माझ्यापेक्षा मी सिनियर आहे रावसाहेब खेवरेला, पण त्याचं 15 वर्षापासून मी काम पाहतो. जिल्हा प्रमुख चांगल्या पद्धतीने काम करतो. आमच्या शिवसेनेत असं आहे, आमच्या शिवसेनेत जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांना किंमत नाही. आमची बाळासाहेबांची शिवसेना आहे. आमचे सैनिक म्हणलं तर आमच्या जिल्हा प्रमुखपेक्षा मोठा असतो. म्हणून ह्या अमोल कतारीना मला तालुका प्रमुख पाहिजे, जिल्हा प्रमुख पाहिजे याला किंमत नाही. तुमच्या कामाला किंमत आहे. तुम्ही काम दाखवा. शिवसेनेत काम दाखवलं, आम्ही तुमच्यापेक्षा सिनियर लोक आहेत. आम्ही सारं बघून चुकलेलो आहेत. नुसतं याच्या अंगावर चिखल फेकून त्याच्या अंगावर चिखल फेकून काही मिळणार नाही. रावसाहेब खेवरेचं एक उदाहरण जर ते ठरलं तर आमच्या विद्यापीठामध्ये गरीब बाया, गरीब मजूर लोक, हे लोक त्यांना कामावून काढून टाकलं, त्यांची उपासमार झाली, याच्याकरता आंदोलन केले. शेकडो लोक त्यांनी कामाला लावले. तरी जरी असला तो आमचा शिवसैनिक आहे, परंतु त्याचं हे काम नाही. काम दाखवा तुमचं आणि मग तुम्हाला काय पदं आपोआप देतात. असं भांडून पदं मिळत नाहीत. त्याच्याकरता शिवसेना ही शिवसेना म्हणजे सैनिक, सैनिकांनी कसं काम करावं हे कतारीला मी सांगू इच्छितो, सिनियर म्हणून मी सांगू इच्छितो. असे चिखलफेक करू नका. मग मी तुम्हाला विनंती करतो, पक्ष इतका संकटात आहे, आम्हाला माहिती आहे, आम्ही तुमच्या अगोदरचे पक्ष इतका संकटात आहे, पक्ष अडचणीत असताना असं आपल्या आपल्यातच चिखलफेक करणं हे काय बरोबर नाही. पक्ष वाचवायचा मिळत नाही काय ते पक्ष तुम्हाला काय देईल याच्यापेक्षा तुम्ही पक्षाकरता काय करता हे दाखवायला पाहिजे, याला महत्त्व आहे. अशा कोणत्या भूलथापाला बळी पडू नका. आणि raosaheb khevare चांगला माणूस आहे, तरुण तडफदार माणूस आहे, चांगलं काम आहे, कामाला पाहून तुम्ही त्याच्या मागे उभा राहा. आणि हे काय भूलभुलैया आहेत याला काही अजिबात थापा पडू नका, एवढी विनंती करून सांगतो. मी सिनियर शिवसैनिक ह्या नात्याने मला सांगायचा अधिकार आहे, मी सांगतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.